रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण खानदेश स्पेशल मटकीच्या वड्या म्हणजे सांडगे याची रेसिपी आपण बघतोय. अगदी बनवायला सोपी आणि खूप झटपट तयार होणारी, म्हणजे 5 मिनिटातच आपण ही भाजी तयार करू शकतो. चला तर मग कशा पद्धतीने केली ते आज आपण बघूयात. मी एक वाटी सांडगे मोजून घेतलेत, वाटीने मोजले त्यामुळे पाण्याचं प्रमाण देखील आपल्याला परफेक्ट कळणार आहे. हे सांडगे खूप खुसखुशीत येतात. खानदेशमधले जे सांडगे आलेत ना ते थोडे वेगळ्या पद्धतीने करतात, अगदी झटपट तयार होतात, त्यामुळे भाजी देखील आपली खूप फटक्यात तयार होते. आता मी एका बाजूला ह्याच वाटीने मोजून पाणी गरम बाजूला ठेवलेले, म्हणजे सांगते तुम्हाला किती लागणार आहे ते. आता मसाले बघूयात आपण. मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या तिखटाप्रमाणे कट करून घेतल्या आहेत, लसणाच्या 7-8 पाकळ्या टेचून घेतल्या आहेत, भरपूर कोथिंबीर बारीक चिरून घेतली, 2 मोठे कांदे बारीक कापून घेतलेत आणि टोमॅटो कट करून घेतला एक. आता 1 चमचा गरम तेल गरम करून त्याच्यात जिऱ्याची फोडणी दिली. जिरं तळतळल्यानंतर त्याच्यात हिरवी मिरची, कांदा, लसूण टाकून छान अशी खमंग फोडणी केलेली. कांदा गुलाबी रंगावर आल्यानंतर त्याच्यात पुढचे साहित्य टाकले मी. खूप झटपट तयार होते ही भाजी, कारण जे हाताने तयार करतो ना आपण सांडगे हाताने तोडून, ते खूप कडक होतात. त्या भाजी शिजायला देखील खूप जास्त वेळ लागतो, बऱ्याचदा कुकरला देखील ती तयार करावी लागते. ही खानदेशमध्ये स्पेशल याची चाळण येते, झारा म्हणतो आम्ही त्याला, त्याच्याने अगदी झटपट तयार होतात. अगदी 10 मिनिटात 1 किलोचे सांडगे कसे तयार करायचे याचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकला आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तुम्ही नक्की चेक करा. खूप असे झटपट फटक्यात तयार होतात. खरं म्हटलं तर उन्हाळी वाळवणातला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणले सांडग्याचा श्री गणेशा सांडग्यानेच केला जातो आणि अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ तुम्ही नक्की तयार करून बघा. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर टाकले मी, चुकून स्किप झाला माझ्याकडून तो व्हिडिओ. आता मी एका बाजूला पाणी गरम ठेवलं तर त्याच वाटीने मोजून मी सुरुवातीला 1 वाटी पाणी टाकते, नंतर सांगते तुम्हाला अजून किती वापरलं ते. 1 वाटी पाणी टाकल्यानंतर पाण्याच्या टेस्टपुरतं मी मीठ वापरले, कारण सांडग्यांमध्ये आपलं हे मीठ असतं मापात. चवीनुसार कोथिंबीर टाकली आणि झाकून उकळी आणायला ठेवले 2 मिनिटासाठी. आता उकळी आल्यानंतर त्याच्यात सांडगे टाकायचे आहेत आपल्याला. आता सांडगे शिजण्यासाठी पाणी किती वापरावं, जर तुम्ही कोरडी फडफडीत करत असणार ना तर एकूण सुरुवातीपासून शेवटपर्यंत मला 1.5 वाटी पाणी लागले, म्हणजे सांडगे बुडतील इथवर आपल्याला पाणी वापरायचं आहे, म्हणजे छान सुकी भाजी तयार होते टिफिनसाठी. आणि जर तुम्हाला पातळ हवी असेल ना, किती प्रमाणात पाणी हवं त्यानुसार तुम्ही वाळवू शकता, ती देखील अतिशय चवीला रुचकर होते, कारण सांडग्यांनाच मुळात इतकी छान चव असते, त्यामुळे त्या भाजीला सुकी करा किंवा पातळ करा, अतिशय रुचकर ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही पाहू शकता अशा चमच्याने लक्षात येईलच किती पाणी वापरले. मी एकूण 1.5 वाटी पाणी वापरले. सांडग्यांची वाटी मोजताना फुल वाटी भरून सांडगे घेतले होते, 1.5 वाटी पाणी वापरले, म्हणजे छान सुकी भाजी तयार होते. 1-2 मिनिटाची वाफ दिली, तुम्ही पाहू शकता अर्धं पाणी आटलंय त्याचं. नंतर अजून 2 मिनिटांनी आपली भाजी तयार झाली. थोडं पाणी शिल्लक राहिलेलं दिसतंय आपल्याला, या स्टेजला मी गॅस बंद करते. थोडंसं पाणी राहू द्यायचं, कारण ही भाजी गार झाल्यावर थोडी घट्टसर होते आणि कोरडी फडफडीत होते, त्यामुळे थोडंसं पाणी ठेवायचं तिला. गरम असताना दिसतंय आपल्याला पाणी.
दाबून पाहिले तर खूप छान शिजले सांडगे. खूप झटपट तयार होते. मोजून 4 ते 5 मिनिटात आपली ही भाजी बनवून तयार झाली. कारण हे जे सांडगे येतात ना खूप असे खुसखुशीत असतात, त्यामुळे भाजी देखील खूप झटपट तयार होते. बनवायला खूप सोपे, झटपट तयार होणारी रेसिपी तुम्ही नक्की तयार करून बघा. चवीनुसार कोथिंबीर टाकून मी सर्व करायला घेतलेली होती ना आजची रेसिपी साधी सरळ सोपी खानदेश स्पेशल. मी आज तुम्हाला छान मस्त सोपा पदार्थ दाखवला आहे, अतिशय चवीला रुचकर पदार्थ दाखवला आहे. मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडला असेल. असेच मस्त छान छान आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी तुम्ही स्मितूज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळची बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण नवनवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळतील.
थांबा, मी सांगेल तुला.
कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये जरूर सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.